अरे केनी पवडता टाक तोडून.
तर इथे एक मासा दिसतोय, पाण्यामध्ये पोहतोय, तर पहा तुम्हाला. तर मंडळी, हा आहे Taramumbari गाव आणि Taramumbari गावाला समुद्र किनारा लाभलाय.
गणपतीची स्थापना 1701 साली करण्यात आली होती.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही जात आहोत अशा गणपती बाप्पाच्या दर्शनाला जो पेशवे कालापासून त्याची परंपरा चालत आली आहे. तर यंदाचं मला वाटतं 325वां वर्ष आहे. तर लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये देखील या गणपती बाप्पाचं रजिस्ट्रेशन झालं आहे, नोंद झाली आहे. तर या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आम्ही जातोय. तर पुढे तुम्हाला दाखवतो काय त्याचा इतिहास आहे, काय सगळं आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप छान माहिती मिळेल. चला तर मंडळी, आता आम्ही चाललोय Devgad Taramumbari या गावामध्ये खवळे महागणपती चे स्थापना झाली आहे. तर त्या गावामध्ये आम्ही चाललोय. माझ्यासोबत आहे बाबू. तर आम्ही दोघं आता चाललोय Devgadच्या दिशेने. तुम्हाला दाखवतो तारामुंबरीमध्ये पोहोचल्यानंतर कसा तिकडचा परिसर आहे. तर आता आम्ही आलोय आंबेरी या गावामध्ये. तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा परिसर. तर इथे नैसर्गिकरित्या असे ओढे वगैरे दिसत आहेत. पावसामुळे आता पाणी दिसतंय. हा रस्ता जो आहे तो रत्नागिरी विजयदुर्ग हायवे. तर या हायवेने आता आम्ही जाणार आहोत. हा सगळा आसपासचा परिसर आहे. तर मंडळी, आता आम्ही पोहोचलोय वाड्यादरच्या ब्रिजवरती. खूप सुंदर निसर्ग आहे इथे, निसर्गरम्य वातावरण दिसेल तुम्हाला. पाऊस पडतोय थोडासा, पण त्यात देखील मी व्हिडिओ शूट करण्याचं धाडस करतोय. तर दाखवतो तुम्हाला निसर्ग. तर हा आहे वाडातरचा ब्रिज, वाडातरची खाडी. तर यामध्ये खूप सुंदर असं बघाल तुम्ही, खाडीमध्ये पाणी दिसतंय, पावसाचं वातावरण झालंय. तर ही साईड आहे ती Devgadची साईड आहे. तर पाऊस पडतोय, त्यात देखील मी व्हिडिओ शूट करतोय थोडासा. तर आमच्यासोबत आता जॉईन झालेत संकेत, दोन संकेत. तर इथून पुढे आम्ही प्रवास करणार आहोत. आणखी दोघांची वाट बघतोय, ते दोघं आल्यावरती आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत. तर मंडळी, आता मी पोहोचलोय Taramumbari गावामध्ये, जे Devgadपासून 1-2 किलोमीटर अंतरावरती आहे. हे Taramumbari गावातील Vitthal रखुमाईच्या मंदिराच्या पायथ्याशी आता मी आहे. तर इथून थोडंसं चालत गेल्यावरती खवळे महागणपती आपल्याला लागेल. मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो, दाखवतो कशा प्रकारे काय सजावट केली गेली आहे आणि त्या मंदिराची पूर्ण माहिती मी तुम्हाला देतो. तर मंडळी, हे आहे Taramumbari गावातील Vitthal रखुमाईचं मंदिर. किती सुंदर प्रकारे बांधण्यात आलं आहे. खूप मोठा उत्सव असतो येथे, सप्ताह होतो. तर हे आहे समुद्रकिनारी. मी तुम्हाला समुद्रकिनारा देखील दाखवतो. खूप छान प्रकारे इथे नैसर्गिकरित्या सगळं वातावरण आहे. तर हे इथे Vitthal रखुमाईचं मंदिर आहे. हे इथे मंदिराची एंट्रन्स आहे. मी नक्की तुम्हाला कधीतरी दाखवेन व्हिडिओ बनवून आतमध्ये देखील कसं आहे. Taramumbari गावामधील Vitthal rakhumai मंदिर, तुम्ही नाव देखील बघू शकता. तुम्हाला वाईड अँगलमध्ये दाखवतो. खूप छान प्रकारे निसर्गरम्य असं वातावरण आहे या ठिकाणी. तर हा रस्ता जो आहे हा खवळे महागणपतीच्या बाजूने जातो.
थोडंसं आतमध्ये आहे गावामध्ये मंदिर, तर ते घरातच त्याची स्थापना करतात. 325 वर्षांची परंपरा आहे. 325 वर्षांपासून ही परंपरा चालत आली आहे. तर ही आहे पायवाट मंदिराच्या दिशेने जाण्याची. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, दाखवतो तुम्हाला पूर्ण आजूबाजूचा परिसर. हे गाव आहे, गावामध्ये खवळे हे एक कुटुंब आहे, त्यांनी ही परंपरा चालू केलेली. ही पेशवेकालीन परंपरा आहे, ते अजूनही ते चालवत आले. तर म्हणजे हा जो आहे पूर्ण समुद्र किनारा लागला या गावाला. खूप छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. समोरच्या दिशेने पाहिलं तर पूर्ण माडांची बाग दिसेल तुम्हाला. तर आता थोडंसं पाणी सुकलंय, तर पुढे कंटिन्यू राहा. मी आता गणपतीच्या दर्शनाला जातोय, तुम्हाला घेऊन जातो. उचलोय खवळे महागणपतीच्या प्रवेशद्वारावरती. इथे तुम्ही पाहू शकता 325 वर्षांची परंपरा असलेला व लिम्का बुकने मान्यता दिलेला भारतातील पहिला गणपती, अशी या गणपतीची ख्याती आहे. तर आता आपण जाणार आहोत त्यांच्या घरामध्ये, जिथे गणपती Bappa स्थापन केलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावरती. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय खवळे महागणपतीच्या घरामध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता Khavale ganapati Devgad. तर त्यांच्या घरामध्ये आपण आता प्रवेश करतोय. तर अशा प्रकारे काही प्रवेशद्वार बनवले त्यांनी. खूप भयंकर अशी गर्दी आहे, मी तुम्हाला दाखवेन पुढे गेल्यावर. खूप टाइम देखील लागेल दर्शनाला, तर थोडंसं बनवून राहा व्हिडिओमध्ये. तर हा आहे फर्स्ट लुक बाप्पाचा. मला वाटतं दुसरं रूप असेल. प्रथमरित्या तो पांढऱ्या रंगामध्ये असतो. तिथे काही प्रसिद्ध केलेले लेख आहेत, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर या गणपती बाप्पावरती एक सिनेमा देखील बनलाय. तर मित्रांनो, ही आहेत त्या महागणपतीचे 3 रूपे. 3 दिवसात दिसतात ते, 3 वेळा बदलतात 21 दिवसांमध्ये. तर हे आहे Limca book of world record.
हे आता सूर्यकांत काका खवळे हे संस्थापक आहेत या गणपती बाप्पाच्या. तर ते आपल्याला आता माहिती देत आहेत खवळे महागणपतीबद्दल, त्याचे काय इतिहास आहे, कशा प्रकारे स्थापना झाली आणि कशा प्रकारे 21 दिवसात 3 रूपांमध्ये हा गणपती Bappa दिसतो, त्याची माहिती देत आहेत.
आपल्यासमोर जो गणपती आहे त्याला खवळे महागणपती म्हणतात. या गणपतीची स्थापना 1701 साली करण्यात आली होती. 1701 पासून आता ह्या महागणपतीची 325 वर्षे पूर्ण होत आहे. या महागणपतीचा इतिहास असा आहे की जेव्हा शिवाजी महाराज सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी उतरले होते त्यावेळी त्यांच्यावर अनेक सरदार आले होते. आमचे पण सरदार भिसाजी प्रभू म्हणून ते त्यांच्यावर होते. ते जेव्हा सिंधुदुर्ग सोडून रायगडावर गेले महाराज, त्यावेळी सिंधुदुर्गाची देखरेख ठेवण्यासाठी आमच्या सरदारांना ठेवलेलं होतं. तसं ठेवलेलं असताना त्यांचा जो मुलगा होता शिवाजी प्रभू किंवा शिवतांडेल म्हणून ते इतिहासात फेमस आहे, हे Devgad ला येऊन Devgad ची गलबतं बघत होते आणि मालवणला जात होते, असं त्यांच्या एकजाऱ्या असायच्या. म्हणून मग त्यांनी शेवटी Devgad ला जवळ पडावं म्हणून या ठिकाणी घर बांधलं. त्यावेळी ह्या गावामध्ये कोणी नव्हतं, ते फक्त एकटंच हे आमचं घर होतं आणि समुद्राच्या जवळ असल्यामुळे त्यांनी बांधलं होतं. त्याप्रमाणे हे करत असताना नंतर त्यांना गणपतीचा नवसाचा पुत्र झाला. त्यांचं नाव त्याने गणोजी ठेवलं. गणोजी ठेवल्यानंतर ते जे कान्होजी आंग्रे होते, कान्होजीच्या आंग्रेचे नातू तुळोजी आंग्रे, हे तुळोजी आंग्रे यांचं आरमार फार प्रबळ होतं. म्हणजे त्या काळामध्ये कन्याकुमारीपासून अगदी गुजरातपर्यंत जायचं असेल तर जहाजांना, म्हणजे डच असू दे, पोर्तुगीज असू दे, इंग्रजांचा असू दे किंवा कोणाचाही पण असू दे, त्यांच्या परमिशनशिवाय कुठचंही जहाज या ठिकाणी येत नव्हतं. आणि असं असताना त्यांचं ही प्रबळ शक्ती बघून त्यावेळी पेशवे बाळाजी बाजीराव होते, त्यांना ही गोष्ट खटकत होती की हे मराठी असेच जर वाढत गेले तर एक दिवशी आपल्याला संपवतील. आणि म्हणून त्यांनी त्या काळी जे इंग्रजांचा ॲडमिरल वॉटसन होता, त्या वॉटसनशी संधान बांधून तुम्ही समुद्रमार्गे हल्ला करा, आम्ही जमिनीवरून हल्ला करतो, असं त्यांना सांगितलं. हे जेव्हा तुळोजी आंग्रे यांना कळलं तेव्हा तुळोजी आंग्रेंनी पेशव्यांशी तह केला की आपण एकच आहोत आणि आमच्यापासून काही तुम्हाला धोका नाही. असं केल्यावर पेशव्यांनी आपलं सैन्य मागे घेतलं. पण इंग्रजांना माहिती होतं की आता जर आपण संधी सोडली तर आपल्याला केव्हाच शक्य होणार नाही. म्हणून त्याने 16 फेब्रुवारी 1756ला हे किल्ल्यावरती हल्ला केला. 10 दिवस ही लढाई चालली. 10 दिवस लढाई चालल्यानंतर 16 फेब्रुवारी 1756ला एक तोफगोळा त्यांच्या किल्ल्याच्या दारूखान्यावर पडला आणि पूर्ण किल्ला पेटला आणि त्यांचा पराभव झाला. मग जे तुळोजी आंग्रे होते त्यांना इंग्रजांनी पेशव्यांचे मानकोजी म्हणून सरदार होते त्यांच्या हवाले केलं आणि आमचे जे गणोजी होते ते गणोजी पण पकडले गेले. या गणोजींना खारेपाटण कोर्टाने आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली होती. ही शिक्षा भोगत असताना जंजिऱ्याच्या सिद्धीजोहरने 12व्या वर्षी त्यांना सोडवलं. 12व्या वर्षी सोडवल्यानंतर ते इकडे आले. इथे आल्यानंतर त्यांच्यापासून मी 9व्या पिढीचा, असं 9, 10 आणि 11 अशा 3 पिढ्या आता कार्यरत आहेत आणि त्यापासून हा गणपती असाच सुरू आहे. ह्या गणपतीचं अजून वैशिष्ट्य असं की पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही पूजेला बसवतो तेव्हा सफेद कलर असतो, मग नंतर दुसऱ्या दिवशी उंदीर लावतो, तिसऱ्या दिवसापासून रंगकाम चालू करतो, पाचव्या दिवशी आता जो जसा दिसतोय गणपती तसा रंगवून पूर्ण होतो. हे रंगकाम सतत चालू असतं. आज पण सकाळी मी हे रंगकाम केलेलं आहे आणि ते असं 21 दिवस रंगकाम चालू असतं. 21व्या दिवशी या गणपतीच्या चेहऱ्यावरती पिवळ्या रंगाचे टिपके देतात. हे त्याचं तिसरं रूप, पहिला सफेद आणि नंतर रंगवलेला व टिपके दिलेला, असा वेगवेगळ्या 3 रूपात 21 दिवसात दिसणारा हा जगात एकच गणपती आहे. म्हणून लिम्का बुकने यांना मान्यता दिली की भारतातला अशा प्रकारचा एकच गणपती. हा नवसाला पावणारा, हाकेला धावणारा म्हणून गणपती फार फेमस आहे. मूल होत नसे, वंशवृद्धीचा गणपती असल्यामुळे मूल होत नसेल, लग्न होत नसेल किंवा आजारपणाचे अनेक नवस इथे प्राप्त होतात आणि हजारो नवस असे बोलले जातात. असा हा नवसाला पावणारा, हाकेला धावणारा खवळे महागणपती.
तर मंडळी, आता काकांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिली आहे. तर या गणपतीला जे बनवताना तुम्ही जी माती वापरता ती कोणत्या प्रकारची माती वापरतात?
ज्यावेळी 1701ला गणपती सुरू झाला त्यावेळी प्लॅस्टर ऑफ पॅरिस पण नव्हतं किंवा दुसरी कुठचीच माती नव्हती. म्हणून बाजूला भटवाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी जाऊन 5-6 फूट खड्डा खणल्यानंतर नरम माती मिळते, त्या प्रकारची माती आणून हा गणपती तेव्हापासून बनवला गेला. त्यावेळी चित्रशाळा नव्हते किंवा गणपती पण बनवत नव्हते, म्हणून त्याने स्वतःच गणपती बनवायला सुरुवात केली. बरं, त्यावेळी साचा पण नव्हते, साचा नसल्यामुळे त्याने हाती बनवायला सुरुवात केली. तर आता पण आम्ही हा गणपती हातीच बनवतो. हा संपूर्ण गणपती भरीव आहे, जवळजवळ 1.5 टन त्याचं वजन आहे असं. आणि मग ती प्रथा आज पण आम्ही तशीच चालू ठेवलेली आहे. ते त्यामुळे आता हा गणपती तसं म्हटलात तर तुम्ही वजनी गणपती आहे किंवा घरामध्ये एवढा गणपती कोण ठेवतच नाही. दुसरं वैशिष्ट्य कसं की जगामध्ये जेवढे गणपती आहेत तेवढे गणपती रंगवून बसवतात. हा एकच गणपती त्याला अपवाद आहे. हा गणपती अपवाद आहे की जागेवरती बसवल्यानंतर त्याचं रंगकाम केलं जातं, असं आहे. त्याच्यामुळे हा तसंच ह्या गणपतीचं तुम्ही बघाल तर तीन तीन हाताने तो आशीर्वाद देतो, एक हात असा ठेवला आहे, म्हणजे चारही हाताने देणारा तो गणपती आहे. आणि त्याची बैठक स्थिर आहे. आपल्या हिंदू जर तुम्ही सनातन बघितलात तर हिंदूमध्ये जे गणपती बैठक त्यांची स्थिर असते जमिनीवर, ते जास्त पावतात. त्याच्यामधलाच हा गणपती एक आहे.
तर काकांनी छान प्रकारे आपल्याला माहिती दिली आहे. तर असा हा लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये मान्यता प्राप्त झालेला भारतातील पहिला गणपती आहे, जगातील पहिला गणपती जो 21 दिवसात 3 रूपांमध्ये दिसतो. तर अशी या खवळे महागणपतीची काही हिस्ट्री आहे, ती आपल्याला आता समजली आहे. तर तुम्ही देखील दर्शनासाठी या. Devgad तालुक्यातील Taramumbari या गावामध्ये आहे. तर आता या ठिकाणी लहान मुलांसाठीची चित्रकला स्पर्धा अरेंज केली गेली आहे, याचं आयोजन केलं गेलं आहे. तर खवळे महागणपतीचं चित्र या ठिकाणी लहान मुलांना काढायचं आहे. तर काही छोटी मुलं इथे आपल्याला चित्र रेखाटताना दिसतील. आता सुरुवात केली आहे. तर खूप छान प्रकारे आयोजन केलं गेलं आहे चित्रकला स्पर्धेचं. तर हा छोटा एक कलाकार आपल्याला दिसतोय, त्याने खूप सुंदर प्रकारे असं गणपती बाप्पाचं चित्र रेखाटलंय, प्रयत्न करतोय. त्यानंतर याला कलर काम देखील केलं जाईल. तर या लहान मुलांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊ आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासाला जातोय.
हो, बोलायला अलाउड ना.
तर मंडळी, हा आहे Taramumbari गाव आणि Taramumbari गावाला समुद्र किनारा लाभलाय. तर या समुद्र किनारे आपण आता आलोय. हा आहे ब्रिज जो कुणकेश्वरला जातो. तर या समुद्र किनारे आता आपण आलोय. खूप छान आहे वातावरण इकडचं. या समुद्र किनारीच तुम्ही बघायला गेलात तर इथे Taramumbari गावातील Vitthal रखुमाईचं मंदिर आहे. समुद्रकिनारी इथे स्थापना झाली आहे त्या Vitthal रखुमाईच्या मंदिराची. तर खूप छान निसर्ग आहे. ही आमची सर्व गँग, आम्ही आज खवळे महागणपतीच्या दर्शनाला आलेलो. तर हा इथला समुद्र किनारा, या समुद्राचं पाणी, यामध्ये विविध प्रकारचे मासे देखील दिसतायत आपल्याला. तर मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, दिसला तर नक्की कमेंट करून सांगा कोणता मासा दिसला. खेकडे देखील इथे दिसतायत, प्रयत्न करेन मी तुम्हाला दाखवण्याचा, नक्कीच दिसला तर. तर इथे एक मासा दिसतोय, पाण्यामध्ये पोहतोय. तर पहा, तुम्हाला ओळखता येतोय का? काळ्या रंगाचा मासा आहे. तर हे मी टिपण्याचा प्रयत्न केला, तर नक्की कमेंटमध्ये सांगा जर ओळखायला आल्यास कोणता मासा आहे तो. तर मंडळी, ही आहे आमची गँग. आज आम्ही सर्वांनी प्लॅन केला की आज आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ. तर खवळे महागणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही जाणार आहोत थेट Devgad समुद्रकिनारी. तर तिकडे देखील मी प्रयत्न करेन तुम्हाला दाखवायचा.
तर हा आहे आसपासचा परिसर. किती छान पद्धतीने हा समुद्र किनारा आपल्याला दिसतोय. खूप निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिरं वसली आहेत. हे Vitthal रखुमाईचं मंदिर, तर त्याच्या पाठीमागच्या साईडला आहे खवळे महागणपती यांचं प्रवेशद्वार. हे आपल्याला बोट सफर देखील दिसते. Taramumbari गावामध्येच दोन छोट्याशा बोट्स आहेत, त्यामध्ये काही पर्यटक हे बोटिंग करताना देखील पाहायला मिळतात. थोडंसं पाणी कमी आहे. तर मंडळी, हा होता लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये मान्यता प्राप्त झालेला भारतातील पहिला गणपती बाप्पा व 21 दिवसात 3 रूपांमध्ये दिसणारा जगातील पहिला गणपती बाप्पा खवळे महागणपती. याचा इतिहास काय आहे, काय होता व कशी 325 वर्षांपासून परंपरा चालत आली आहे याबद्दलची माहिती मी आज या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट अशाच एका Explore करायच्या प्लेसवरती. तर तोपर्यंत काळजी घ्या. बाय.